हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मजेत ना? माधवीच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे मंगळवार आणि आज माझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि खूप आनंदाचा दिवस आहे. तो दिवस जो आहे तो तुमच्यासोबत मला शेअर करायचा आहे की आज मला एक मोठा पुरस्कार मिळणार आहे. मनु मानसी सेवाभावी संस्था जी आहे, जी लोकांसाठी कार्य करते, सेवा करते लोकांची, अशा लोकांची जी संस्था आहे तर ती संस्थेतर्फे मला बेस्ट डान्सर असा अवॉर्ड जाहीर झालेला आहे आणि आज त्याचं फंक्शन आहे. तर आज मी त्या फंक्शनला निघाली आहे. तर बघू शकता मी कसं तयारी केलेली आहे, साडी छान मस्त. तर मी कशी दिसते हे कमेंटमध्ये सांगा मला नक्कीच. आणि मी खूप एक्सायटेड आहे पुरस्कार घेण्यासाठी. तर 2:30 वाजेची कार्यक्रमाची वेळ आहे, तर अर्धा तास इकडे तिकडे होतो. तर मी आणि माझी मुलगी, तर आम्ही दोघी पण निघालो आहे, कारण माझ्या मुलीला पण खूप उत्सुकता आहे, तिला पण खूप आनंद आहे की माझ्याला पुरस्कार मिळणार आहे ते. तर बघा मी कशी दिसते, छान दिसते ना? तर चला जाऊया तिथे खानवे सभागृहाला आणि बघूया पुरस्काराचा कार्यक्रम कसा होतो ते. चला तर मग.
रणांगणी शेण चिखल अंगावर झेलून स्त्री शिक्षणासाठी झटल्या सावित्रीबाई. आणि आजच्या कार्यक्रमात सुरुवात करते त्या स्त्री शक्तीला वंदन करून, त्या स्त्री शक्तीला वंदन करून. आजच्या या शुभमंगल महिला दिन सोहळ्यासाठी सर्व मान्यवरांचे, माझ्या सर्व सखींचे मी मंजुषा खत्री आपणा सर्वांचे मनोभावे स्वागत करते. मनु मानसी संस्थेकडून मनोभावे स्वागत करते. आणि मी आता मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलनासाठी पुढे यावं. सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती, मान्यवरांच्या शुभ हस्ते तेवू दे ज्ञानज्योती.
आशाताई पाटील, माननीय आशाताई पाटील आणि अरविंद सर, सोनवणे सर.
मैत्रिणींनो, इथे मी कार्यक्रमाला पोचले आणि कार्यक्रम सुरूही झाला अगदी वेळेत आणि छान असं तयारी केलेली होती. भरपूर असे तिथे पुरस्कार ठेवलेले होते आणि हे रश्मिताई हिरे आहेत आणि त्यांच्या हातून दीपप्रज्वलन होत आहे. वेगवेगळे असे मान्यवर इकडे आलेले होते. खादीगृह उद्योग जे आहे तर त्याचे जे मेन आहेत ते पण आलेले होते. आशाताई ज्या ग्राहक समितीच्या अध्यक्ष त्या पण इथे आलेल्या होत्या. आणि असं हा कार्यक्रम सुरू झाला आणि ह्या सगळ्या आहे ना, सगळ्या असं कुटुंब म्हणून कुटुंबासारखे एकत्र राहतात, मेघाताईची मदत करतात. आणि बघू शकता तुम्ही भरपूर गर्दी झालेली, अगदी शेवटपर्यंत हॉल भरलेला आहे.
आणि अगदी अशा बायका छान नटून आलेल्या आहे आणि खूप सुंदर असं प्रोग्रामचं आयोजन केलेलं आहे. आणि ही आमची मेघाताई आहे, जिची संस्था आहे, जी संचालिका आहे या संस्थेची, तिचा स्वभाव पण खूप छान आहे. तर सगळ्यांशी एकदम बघू शकता तुम्ही, एकदम मिसळून वगैरे वागते आणि खूप समजूतदार आणि खूप छान आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे, प्रमुख पाहुणे बसलेले आहेत.
बोलवतं चला तिकडे जायचं का? याच्या मागचं उद्दिष्ट माहिती आहे का? कुणी चालू केला हे माहिती आहे का? कुठं चालू केला हे माहिती आहे का? कोणत्या महिलांना सांगा माहिती आहे? एक जर महिला सांगेल तर मी त्यांना पारितोषिक जाहीर करते माझ्या समितीतर्फे. पहिल्यांदा लारा झिंटा या लंडनच्या गृहिणी होत्या आणि तिथं 200 ते 250 महिलावर एका वसाहतीत अत्याचार व्हायचे. महिलांना नोकरी दिवस दिवसभर 12 तासाची असायची. त्याविरुद्ध त्या लारा झिंटानं प्रथम 1672ला, 1872ला त्यांनी पुकारलं की महिला जागतिक दिन साजरा करावा. त्याच्यानंतर संपूर्ण संयुक्त राष्ट्रांनी म्हणजे भारत, अमेरिका यांनीही मग आपल्या भारतात 1980ला हा ग्रह म्हणजे आपला हा दिन महिला जागतिक दिन तेव्हापासून चालू करण्यात आला. आणि याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे? ज्या महिला खरोखर, आता एक महिला आली होती, त्यांचं हात भांडी घासून कपडे धुवून काम करणारी महिला, अक्षरशः त्यांच्या हाताला कोड भरल्यासारखं झालं होतं. अशा महिलांना आम्ही आणि तात्यांनी त्यांचा नंबर घेऊ आणि त्यांना, आणि याच्या मागची पडद्यामागची जी मनोमानसीची संस्थापिका आहे, तुमचं खरंच मी वंदन करते, कारण अशा महिलांना शोधून आणून इथं त्यांचा सत्कार करतो. नाहीतर मी स्पष्टपणे बोलणारी आहे की असा तर बाजार लोकांनी मांडलेला आहे पुरस्काराचा, त्यांनी तुम्ही योग्य पुरस्कार दिलेला आहे आणि योग्य बायका इथं उभा केलेला आहे. आणि त्या शक्तींना ज्या खरोखर आले त्या शक्तींना ज्या करतात खरोखर करतात त्यांना तुम्ही पुरस्कार द्या आणि नाही तर अन्यथा देऊ नका. पुरस्कार देणे म्हणजे काही भाजी वाटणे हे पण नसतं, परंतु आज ही माऊली करते, तिच्या मागे आपण उभा राहूया. आणि प्रत्येक भरपूर सारे फाउंडेशनवाले आहेत, 101 आहे.
गोंधळ शांत करून टाकेल आणि ठरवलं तर गोंधळात गोंधळ निर्माण करेल आणि किती जाता फोन बोलला तर त्याचं ऐकू येणार नाही, अशी ताकद पण तुमच्यामध्ये आहे. तर माझी तुम्हाला विनंती असेल, आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून आलो आहोत. आम्ही खूप काही तुम्हाला देणार आहोत असं नाही, आमच्याकडे खूप काही असं काही नाही. आम्ही जे देणार आहोत ते तुमच्यासाठीच देणार आहोत. एक स्त्री या जगामध्ये काय निर्माण करू शकते, स्त्रीची ताकद काय असते हे तुम्ही आम्ही जगात आजपर्यंत पाहिलं आहे. आपण आई माता जिजाऊचं पाहिलं आणि असंख्य माता आहेत, असंख्य माता की त्यांनी या देशाला जगाला घडवलं आहे. परमेश्वर का वेडा होता का? परमेश्वर वेडा होता की तिला मातृत्वाची ताकद दिली, तिला मातृत्वाची ताकद देताना तिच्याकडे सहनशक्तीची पण ताकद दिली. आज इथे आपण बघितलं कोणीतरी धुणं भांडं करते, कोणीतरी मोलमजुरी करतं, कोणी कुठे काय काम करतं, तरी देखील त्यांच्या आनंदामध्ये, त्यांच्या मनामध्ये असं कधी कोणाला वाटेल का मी मोलमजुरी करते, मी धुणं भांडं करते आणि समाजाच्या व्यासपीठावर येऊन माझा सत्कार करून तो सत्कार घेतो? पण ते पण धाडस असतं. मी करत असलेलं काम हे माझ्या वैभवाचं काम आहे आणि धुणं भांडं करणे म्हणजे हे स्वच्छ चरित्राचं प्रामाणिकपणे लक्षण आहे. चुकले असतं तर काही केलं असतं, चुकले असतं तर काही.
आणि मैत्रिणींनो, इकडे माझा डान्स सुरू झालेला आहे. मी साडीवर खूप दिवसांनी डान्स केला, पण मला सोपं होतं साडीवर, तसं काही प्रॉब्लेम येत नाही, पण तरीसुद्धा मी सांभाळून डान्स करते. आणि माझा डान्स इतका सगळ्यांना आवडला की पुढे ज्या आशाताई आहे येल्लो साडीमध्ये, तर त्यांनी अक्षरशः उतरून मला बक्षीस जाहीर केलं. त्यांच्यातर्फे मला 500 रुपये बक्षीस दिलं. ते बोलले की मला खूप तुझा डान्स आवडला. आणि हा माझा डान्स बघू शकता, तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
1 रुपयाचं आहेर दिलं जात आहे माधवीताई पाटील यांच्याकडून. माधवी.
जागतिक वुमन डे आणि महिलाची शक्ती फक्त चूल मूल आणि परिवारापुरती नाही. आज एवढ्या असंख्य महिलासमोर एक नृत्य सादर करणं म्हणजे एक सल्युटेड आहे आणि खरंच नारी, तुला सलाम आहे माझा.
धन्यवाद ताई. त्याच्यानंतर श्री बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडून जयश्री चौधरी मेघाताईंचा सत्कार करतील.
आणि इकडे आमचा ग्रुप फोटो चालू आहे आणि मी कुठे दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असा आमचा दिवस साजरा झाला. आणि खरंच मेघाताई, तुझे खूप खूप धन्यवाद. खूप सुंदर प्रोग्राम होता आणि खरंच तू खरंच ग्रेट आहे. तर सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे छोटेसे फोटो तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर तुमच्या कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि तुमचं प्रेम जे आहे तर ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.